G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
मंदिरात केली चोरी, पोलिसांनी केले जेरबंद. श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी गावातील ऐतिहासिक असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये झालेल्या चोरीचा छडा लावत स्थानिक गुन्हा शाखेच्या अहिल्यानगर येथील पथकाने मोठी कारवाई केली. दोन सराईत आरोपींना अटक करून तब्बल दहा लाख बावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तेरा जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास हिंगणी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्यातील मंदिराशेजारी ग्रामस्थांनी बसवलेल्या महादेवाच्या चांदीच्या प्रतिकृतीची एक किलो आठशे त्र्याहत्तर ग्रॅम वजनाची अंदाजे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा चांदीचा मुखवटा अज्ञात चोरट्यांनी मंदिराचा कुलूप तोडून चोरून नेला होता. या प्रकरणी बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने याचा तपास स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला दिला. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार काबाडी यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने तांत्रिक व गुप्त माहितीच्या अधिका आ- आधारे या ठिकाणी याचा तपास लावत यामध्ये सराईत आरोपी भास्कर केमा पाथवे, राहणार नांदोरी दुमाला, तालुका संगमनेर हा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस पथकाने या ठिकाणी सापळा रचला. संगमनेरहून पारनेरच्या दिशेने आरोपी येणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचला. यामध्ये भास्कर खेमा पाथवे, राजेंद्र ठकाजी उघडे यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी संजय भास्कर गावडे हा फरारी आरोपी हा देखील सहभागी असल्याची कबुली दिली. आरोपींकडून पाच लाख दहा हजार रुपये किमतीचा चांदीचा मुखवटा, दोन मोबाईल, रोख रक्कम, चोरीसाठी वापरलेले हत्यार तसेच पाच लाख रुपये किम किमतीची तवेरा कार असा एकूण दहा लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी भास्कर पाथवे याच्यावर अहिल्यानगर, पुणे व नाशिक जिल्ह्यातील मंदिर चोरी प्रकरणी सतरा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने हा आरोपी असणारा अट्टल गुन्हेगार यासह बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये हजरही करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभागाने केली आहे.
या आरोपीकडून अजूनही काही गुन्ह्यांचा तपास लागू शकतो, अशी माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स, डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.